मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने एको शिवसेना उद्धव ठाकरे गटाविरुद्ध पक्ष निधीतून 50 कोटी रुपये काढल्याच्या आरोपांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून घोषित केल्यानंतरही शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पक्ष निधीतून 50 कोटी रुपये काढल्याचा आरोप शिवसेना एकनाथ शिंदे गटाने तक्रारीत केला होता. मुंबई पोलिसांच्या एकोने देखील आयकर विभागाला पत्र लिहून UBT गटाचा कर कोण भरत आहे याची माहिती मागितली आहे. मुंबई पोलिसांच्या म्हणण्यानुसार गेल्या महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांची भेट घेऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात फसवणूक आणि बनावटगिरी केल्याप्रकरणी पोलिसांत तक्रार दाखल केली होती. तक्रारीत म्हटले आहे की उद्धव ठाकरे गट पक्षाच्या पॅन आणि टॅन तपशिलांचा गैरवापर करत आहे आणि शिवसेनेचे TDS आणि आयकर रिटर्न फसवणूक करत आहे.